Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जत रेल्वे प्रवाशांची मोठी मागणी. कर्जत रेल्वे पॅसेंजर असोसिएशनच्या वतीने दिले निवेदन. कोविड काळात रद्द केलेल्या मेल एक्सप्रेस गाड्यांचे थांबे पुन्हा सुरू करण्याची मागणी. कोयना एक्सप्रेससह रद्द केलेल्या गाड्यांचे थांबे पुन्हा सुरू करण्याचे खासदार तटकरे यांचे आश्वासन. कर्जत रेल्वे पॅसेंजर असोसिएशनने खासदार suniltatkare यांना निवेदन देऊन कोविड काळात रद्द केलेल्या मेल एक्सप्रेस गाड्यांचे थांबे पुन्हा सुरू करण्याची मागणी केली आहे. असोसिएशनच्या वतीने सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतरही अद्याप ठोस निर्णय न झाल्याने प्रवाशांमध्ये नाराजी आहे. विशेष म्हणजे रेल्वे बोर्डाने कोयना एक्सप्रेसला कर्जत थांबा द्यावा असा आदेश दिला असतानाही त्याची अंमलबजावणी झालेली नाही आहे. दरम्यान खासदार suniltatkare यांना नुकताच लंडन येथे भारतभूषण हा जागतिक दर्जाचा पुरस्कार मिळाल्यानंतर रायगड जिल्हा आयोजित कर्जत राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे त्यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा कर्जत येथील पोलीस मैदानात आयोजित करण्यात आला होता. त्या दरम्यान कर्जत रेल्वे पॅसेंजर असोसिएशनच्या वतीने असणाऱ्या समस्यांबाबत निवेदन देण्यात आले. यावर प्रतिसाद देताना खासदार suniltatkare यांनी रेल्वे मंत्री आणि महाव्यवस्थापकांशी चर्चा करून थांबे लवकरच सुरू करण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी सार्वजनिक रक्तदाते राजाभाऊ कोठारी, कर्जत रेल्वे पॅसेंजर असोसिएशनचे सचिव प्रभाकर गंगावणे, खजिनदार विनोद पांडे, सदस्या बिनीताई कुंभरे, शर्वरीताई कांबळे, सुषमा ढाकणे आदी मान्यवर उपस्थित होते.